निलोबाला आज ब्रेसेस बसवायचे. निलोबा म्हणतो छान नाही दिसत. वरती दाखव जरा दात तो. हे बघा, जवळून दिसतो तुम्हाला हा दात बाहेर आलेला. <laughs> हसून दाखवा, हसताना बाहेर येतो ना. <laughs> तर आता त्याला म्हणाले मी, तुझा दात नंतर मला दिसणार नाही, चल दाखव बघू. तर आता छान एक फोटो पण काढून घेते, म्हणजे आठवण म्हणून याचा दात असा होता.
आणि हे काच पण आहे इथे, वाकडा तिकडा पण आहे कालचा.
हां, वाकडे तिकडे पण आहेत.
आणि जॉब पण येते पुढे गेला.
तर आम्ही 2-3 डॉक्टरांची व्हिजिट घेतली आणि जे चांगले वाटले आम्हाला डॉक्टर, तर त्यांची अपॉइंटमेंट बुक केलेली आहे.
क्रॉस बाईक.
तर आज बघू ते काय करतात, आज बसवणार की
उद्या.
उद्या बसवणार. तर सकाळी 10 वाजेची अपॉइंटमेंट आहे. तर आता वाजलेत 9:35. तर आम्ही आता दोघं जातो. निलोबा खूपच हॅपी आहे ब्रेसेस बसवणार म्हणून. पण ब्रेसेस बसवल्यानंतर म्हणायचं नाही मम्मा मी खाऊ नाही शकत हे, मी खाऊ नाही शकत ते.
ते पिझ्झा खाऊ शकते.
<laughs> पिझ्झा खाऊ शकते. <laughs> चला आपण आता निघूया डेंटिस्ट, आर्थो डेंटिस्टकडे.
हो.
तर हे फक्त आर्थो dentist करतात. रेग्युलर जे डेंटिस्ट असतात ते फक्त दात क्लीन करून देतात. तर आपण आज आर्थो डेंटिस्टकडे जाणार आहोत. चला जाऊया आणि अमेरिकेमध्ये कसं करतात तेही तुम्हाला दाखवते. हे बघा, खालचे पण जरा वाकडे तिकडे आहेत आणि वरचा हा आहे, हा असा आहे. <laughs> त्याला स्पेस नाही आहे ना, त्यामुळे तो साईडला आलाय.
हे हे इथे पुढे आला.
अच्छा चला, आज याला ब्रेसेस बसवायला जायचंय. चला आपण आता पोहोचलो आहोत आर्थो डेंटिस्टच्या दवाखान्यात. या ठिकाणी दवाखान्यात आईस्क्रीम मशीन पण आहे, कॉफी मेकर आहे, अजून पाण्याच्या बॉटल वगैरे या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण फ्रंट ऑफिसमध्ये बसलेलो आहोत. त्यांनी आपल्याला हे फॉर्म दिलेले आहेत. तर हे आपण वाचून त्यावरती आपण आता साईन करणार आहोत.
त्याच्यावरती आपल्याला साईन करून द्यायचं.
तर मी नीललासुद्धा वाचायला देते, त्यालाही कळेल म्हणजे ब्रेसेस बसवल्यावर काय घटना घडू शकतात, काय काळजी घ्यायची ते त्याला कळेल. या ठिकाणी हे फॉर्म दिलेले आहेत, वाचून आपण आता हे सह्या करून देऊया.
तर आपण आता पेमेंट पे केलेलं आहे. ब्रेसेस बसवण्याची फी आपण कॅशमध्येच दिलेली आहे. ortho dentist जे डॉक्टर आहेत त्यांचे हे असिस्टंट आहेत. तर आता सुरुवातीची प्रोसेस ते करतायत. दवाखाना खूप मोठा आहे, तर आजूबाजूला पण बाकीच्यांची ट्रीटमेंट चालू आहे. असं बसवलं आहे. आता या ठिकाणी ortho dentist डॉक्टर आलेले आहेत. आता ते त्याची प्रोसेस करतील, पुढची ब्रेसेस बसवतील.
Let me see his smiling photo on OneDrive.
I will take it off.
I need you to look at it and see what you need.
Okay.
Get it back on where you need it, and let's get
Okay.
ortho dentist डॉक्टरांनी ब्रेसेस बसवलेत. आता हे असिस्टंट आहेत ते त्यावरती तार बसवत आहेत. या ठिकाणी कुठेही काही दिसत नाही, पाईप वगैरे सगळं. हा जो बॉक्स आहे याच्या आतमध्ये कवर आहे मस्तपैकी, त्यातनं सगळं पाईप वगैरे पाण्याचे येतात. आता ब्रेसेसमध्ये तार बसवून झालेली आहे, तर ती आता फिक्स करतायत दातांमध्ये.
तार बसून झालेले आहे. आता यात रबर घालत आहेत. नीलला विचारलं कोणत्या कलरचं रबर पाहिजे, तर त्याने ग्रीन कलरचं सांगितलं आहे. तर ग्रीन कलरचं रबर आता ब्रेसेसमध्ये घालत आहेत.
A weird angle from the wire. I'm going to see if I can get it on. If not, I might have to skip the color on this one. Okay, I think I'm going to be able to get it on. So now that you have the wires in the way, you're going to want to pick up your lip, kind of like brush, get the bristles underneath the wire. Make sure you brush like that all the way across. Same thing for the top one, push it down into there, get the bristles behind the wire in case if there's any food behind it, that way you can get any food out.
How do I floss?
I'm going to go over that with you right now. So the floss, I'll show you. So whenever you floss, you're going to want to use these. I put about 2 packs in there. You just take the piece of floss, you're going to run it through here, and you kind of make a little loop around it.
So you want to tie it like that. So it's going to be just like this. So then you're going to kind of just push it through like from the top underneath the wire. And then you're going to pull it through with this one, like the stiffer plastic end. And then the floss is like behind the wire. So then you can just floss like normal from there. And then like go down to the next tooth, pull it through, and then just floss like normal from there. It's like, just like that.
Okay, got it.
And then one more thing, I want to go over some wax. Let's see. So I'm going to go over the wax with you. If anything's like kind of poking or bothering you, we have this wax in here. So you just want to kind of rip a little piece off, like just a pretty small piece. See if I can get some out. All right. So you're going to rip like a small piece off. You're going to kind of like roll it into a ball in the palm of your hand. And then it's going to be like a little ball like that. So like, let's say like one of these hooks right here, like let's say it's bothering you, rubbing up against your cheek. You can just kind of push it in there, just like that. And then it's going to be kind of smooth, like close your, like, yeah, kind of feel around. It's smooth right there. I'm going to take it off. But yeah, if anything's bothering you, you can use your wax. And then that's it for today. So that's pretty much everything.
They tell you not to
Here's your starter kit. So this is for you. I can take that mirror.
How do I use these ones?
Those floss?
Yeah.
I guess it's more for like the little picks on the end if there's anything stuck in between your teeth. It's going to be a little harder to get those in, but they're just included in the pack. Do you have any questions?
No.
No? Okay.
What can't I eat and what can I eat?
Just like anything hard, sticky, chewy that'll break off the brackets. Like if you eat like corn, take it off the cob. If you eat like some meat, take it off the bone. That you don't bite into it. But yeah, just use your judgment. Something like that you think is too hard, try not to bite it.
चला झाले ब्रेसेस बसवून झाले नीलचे. हे बघा, आणि आईस्क्रीम पण दिलंय त्यांनी हा त्याला. आणि दाखवते आईस्क्रीम, हे बघा. आणि आईस्क्रीमचं नाव काय?
Birthday cake.
Birthday cake नाही, केक बॅटर.
म्हणजेच birthday cake. काय डिफरन्स नाही आहे.
केक बॅटर नाव आहे.
ठीक आहे.
कोणतं फ्लेवर आहे? केक बॅटर आहे म्हणे. केक बॅटर आईस्क्रीम ऐकले का तुम्ही? हे बघा, केक बॅटर आईस्क्रीम दिले त्यांनी. चला घरी जाऊया. अर्धा तासाच्या आत त्यांनी बसवून दिलेलं आहे. आम्ही 10 वाजता आलो.
आत होती.
आज 23 जुलै.
हे बघा, आलो आम्ही जाऊन ऑर्थो डेंटिस्टकडे जाऊन आलो आम्ही. आणि हे बघा, ग्रीन कलरचे त्यांनी बसवलेत ब्रेसेस. ब्रेसेस बसवलेत. त्यानंतर त्यात colour Rubber band, हो रबर बँड घातलं.
Rubber band.
त्याला विचारला कोणता कलर पाहिजे, तर त्याने ग्रीन सांगितलं, डार्क ग्रीन. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, आता दिसले.
दिसते.
<laughs> तर वरच्याच याला बसवलेत आणि खाली दाखव, तर खालचे जे आहेत ते नंतर बसवणार आहेत.
कारण हे बघ, 70, at least 8, 70% दिसायचं, म्हणजे असं व्हायचं आहे, पण असं होतंय काही दिसत नाही कळत गवत. मग हे निघून जाणार आहे त्या आता लावून मग.
हां, कळालं? कळालं का तुम्हाला काय सांगितलं? हे जे खालचे आहेत ते नंतर बसवणार आहेत. आता सध्या हे बसवलेत त्यांनी. हे वरचे दात जे आहेत ते थोडे वरती गेल्यानंतर खालचे बसवणार. आणि त्यांनी गिफ्ट पण दिले हं नीलला. काय गिफ्ट दिलंय? टी शर्ट दिलाय. टी शर्टचं त्यांनी मला माप विचारलं, मी त्यांना सांगितलं अडल्टमधला मीडियम साईज द्या, कारण याला किड्समधले होत नाहीत. इथे किड्समध्ये म्हणजे 18 वर्षापर्यंतचे असतात, 18 इयर्सपर्यंत म्हणजे किड्स, त्याच्यानंतर मग अडल्ट.
आता म्हणजे?
तर 18 इयर्सच्या मुलांचे सुद्धा होत नाही याला, तर आम्ही पुरुषांचे वापरतो. तर तिला सांगितलं अडल्टमधला मीडियम साईज द्या. हे बघा, हा टी शर्ट त्यांनी दिला आहे, त्यांचा इथे या ठिकाणी लोगो पण आहे, हो ना, MP ortho dentist. अजून सनग्लासेस पण दिले. ओपन करा बघू. चला मी तुम्हाला काढून दाखवते. ते मशीन बंदच कर, खूप आवाज येतो.
ते मग फॅन आवाज अजून येणार आहे आता.
तर हे बघा, आवाज येतोय का तुम्हाला आमचा? कारण ते मशीन चालू आहे, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर असे सनग्लासेस आहे. वाव, नाईस नाही बाबा. त्यावरती सुद्धा त्यांचं याचं असणार MP ortho.
MP Orthodontic.
हे बघा, MP ortho dentist. तुम्ही असे लावून गेले का लगेच लोक बघणार MP ortho dentist. <laughs> छान आहे, डार्क आहे, मस्त. पण तुला चष्मा आहे, तू लावू शकतो का?
नाही.
नाही लावू शकत तो.
याच्यात आहे आधीच माझा चष्मा मध्ये.
आणि अजून हे दिले बॉटल. हे बघा, ही अशी छोटी पण करू शकतो आपण, मोठी पण. तर ही बॉटल सिलिकॉनची, तर तुम्ही पाहिजे तर मोठी करा, छोटी करा. आपण आता ओपन करून बघूया कशी आहे, आपल्याला दिसेल.
हे बघ, ब्रँडेड आहे.
हो, हे बघा, अशी ही बॉटल मिळालेली आहे. हो, हे बघा,
आणि याच्यात असा एअर घालायचा.
हे बघा, झाली की नाही मोठी? थोडा एअर जाऊ द्यायचं, म्हणजे ती छोटी करायची असेल तर. हे बघा, झाली अगदी छोटी, अजून छोटी होऊ शकते. हे बघा, ही छोटी झाली. आणि मोठी करायची तर हे बघा, एकदम मोठी बॉटल झाली. झाली ना? आवडली का ही सिलिकॉनची बॉटल तुम्हाला? तुम्ही सायकलीला लावून जाऊ शकता, तुमच्या बॅकपॅकला पण. आणि हे दिले, काय काय दिले अजून
बुकमार्क.
हे बघू. हे मॅग्नेट दिसते, ओपन करून बघा. आणि हे काय बुकमार्क, हे बघा. आणि दोन पेन्सिली दिल्या आहेत, दोन पेन, दोन पेन्सिली. बघा, दोन पेन्सिली दिल्या आहेत, दोन पेन्सिल आणि दोन पेन आणि
Bookmark brand. Chopstick.
Chopstick पण दिली.
Chopstick.
हे ओठांना लावण्यासाठी, ओठ फुटतात ना त्याच्यासाठी चॉपस्टिक दिलेली.
3Mचा स्टिकर नाही, स्टिकी आहे.
बघा ते दिसते
ओ, पॉप सॉकेट फोनवरती लावायला. फोनवरती लावायला आहे हे. पॉप सॉकेट एवढं छोटं.
पॉप सॉकेट फोनवरती लावण्यासाठी. आता आपण तुझा फोन कुठे लावला असतं
मला वाटतंय. नाही, मग काढू नाही शकत.
काय करू शकत
ते स्टिकी स्टिकी आहे.
<laughs> एकदा चिकटवलं की फोनला ते परत काढू नाही शकत म्हणा.
काढू शकतो, पण ते किती वेळ लागतो ते काय, आणि ह्याच्यावर रेजिड्यू लागतो.
आणि किती चांगलं आहे.
छान क्वालिटी आणि <laughs> छान नाही क्वालिटी. तर ortho dentist चांगले आहेत ना डॉक्टर?
हम्म.
डॉक्टर छान आहे ना? तर आपल्याला ब्रेसेस बसवण्यासाठी किती पैसे लागले? किती डॉलर? 2166 लागले.
म्हणजे रुपीज 2 लाख रुपये.
कॅश दिली म्हणून. आणि विदाऊट कॅशने जास्त आहे. कॅश दिली तर 5% डिस्काउंट मिळणार. मग आम्ही कॅश दिली त्यांना. तर कॅश दिल्यावर $2166 लागलेले आहेत. तर आता व्यवस्थित होते दात.
खाली पण लावायचं नंतर.
वाकडे तिकडे सगळे दात झाले, वाकडे तिकडे सगळे दात झाले.
एक आणि अर्ध वर्ष आहे. One and a half years.
आणि तो असा वरती जो दात आहे ना, त्याला खूप त्रास होत होता, त्यामुळे मग बसवलंय.
आणि वन अँड
12 तर 12चं होऊ दे मग बसवूया असं चाललेलं. तर विथ इन्शुरन्स इतके लागले. ओके,
विदाउट इन्शुरन्स किती आहे? 10,000.
<laughs> ऐकलं? विदाऊट
आणि फ्रेंड्स अँड फॅमिली डिस्काउंट पण आहे आपल्याला.
आणि विदाऊट इन्शुरन्स $10,000 लागले असते.
आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीचं आहे पण कारण
तर विथ इन्शुरन्स इतके लागलेत. तुम्ही काउंट करा.
आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीचं पण डिस्काउंट आहे.
त्याच्यात असेल फाईल आणले का आपण फाईल?
मामा, फ्रेंड्स अँड फॅमिलीचं डिस्काउंट आहे ना, कारण विनिताचं पण विनिता पण जाते त्यामुळे.
थांबा, मी फाईल आणते. अच्छा, या ठिकाणी तर $2280 द्यावे लागले असते. 5% डिस्काउंट दिलेला आहे, आपण कॅश दिली त्यामुळे, आणि म्हणून आपल्याला $2166 लागलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.